हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आम्ही सकाळी सकाळी आलो आहे शॉपिंगला. तर उद्या आहे रियाचा रोका आणि त्यासाठी सगळे शॉपिंग चालू आहे. तर फ्रूट्स वगैरे देण्यासाठी हे टोकरी वगैरे असतात, परत कपडे वगैरे हे सगळं पॅक करूनच द्यायचे सगळ्यांना. तर त्यासाठी हे टोकरी वगैरे घेत होतो. तर खूप छान छान टोकरी होत्या आणि हे व्हाईट कलर होतं थोडं, त्यामुळे व्हाईट कलर नको होतो लग्नात, थोडंसं शगुन वगैरे असलं तर नाही का रेड कलरमध्ये जास्त करून देतात. तर नाहीतर खूप छान होतं आणि दिसायला पण खूप छान दिसत होतं. पण तशा काही घ्यायच्या नव्हत्या आम्हाला, रेड कलरचे घ्यायच्या होत्या. म्हणजे आम्ही अगोदर दोन दिवस झाले तेव्हा काही घेऊन गेलो होतो, चार का पाच घेऊन गेलो होतो, चार घेऊन गेलो होतो. आता सध्यापुरतं एक दोन लागत होतं, त्यामुळे म्हटलं चला जाताना आता सगळं घेऊन जायचं आहे आज, कारण की आजचा दिवस होता आणि सगळं शॉपिंग आज करायची होती, सगळं फ्रूट्स वगैरे पण आजच घ्यायचे होते. तर त्यामुळे मग आता आम्ही आलो आहे मार्केटला, प्रांजल पण आहे सोबत. आणि आता इथं आमची चालू आहे सगळं शॉपिंग. हे जे काका आहे यांच्याजवळ यांच्याजवळ जे आहे ना तर सगळं सामान भेटतं लग्नाचं वगैरे नाही का, रुखवत वगैरे सगळं भेटतं. तर आम्ही पहिले त्यांना सगळं विचारलं आणि आता लग्नाच्या वेळेस पण सगळं काही त्यांना सांगायचे नाही का, टोकरी वगैरे काय काय सगळं सामान लागतं. तर हे सगळं आता शॉपिंग चालू आहे, खटाखट नोटा मोजून द्यायच्या. तर तिथं सगळं आलं आणि आता सगळे घ्यायचे फ्रूट्स, सगळे एक एक किलो, अर्धा अर्धा किलो, सगळे पाच सहा प्रकारचे फ्रूट्स घ्यायचे टोकरीभर. तर इथं चालू आहे आता आमचं फ्रूट्स घ्यायचं. तर आता आम्ही घेतो आहे पायनॅपल. तर तिला बोललं हे चांगलं नाही आहे, दुसरं घे, कारण की हे उद्या आज घेणार, उद्याचा प्रोग्राम होणार, नंतर मग ते एक दोन दोन एक तीन दिवस टिकलं पाहिजे. तर ते सगळे पिकलेले होते, म्हणून त्या काकांना आम्ही म्हणत होतो की तुम्ही चांगल्या पोर म्हणजे चांगलं बघून द्या, जेणेकरून दोन तीन दिवस ते आम्हाला टिकेल. तर मग त्यांनी आम्हाला चांगलं ग्रीन कलरचं बघून दिलं, म्हणजे कसं टोकरीमध्ये टाकलं तर ते दोन चार दिवस सहज टिकेल आणि व्यवस्थित राहील पण. त्यामुळे मग आम्ही घेतले अननस. तर हे चांगले आहे, पिकलेलं वगैरे काही नाही आहे, जास्त खराब पण नाही आहे. त्यानंतर मग घ्यायचे काही फ्रूट्स घेतल्यानंतर ॲपल घेतले, परत संत्री, मोसंबी आणि हे सगळं घेतलं आहे. परत वॉटरमेलन पण घेतले. तर आता हे सगळं टोकरीमध्ये भरून आज सगळं पॅकिंग करून ठेवायचे. तर आता हे सगळं पिशवी आणली मोठी, पण त्या पिशवीचं चेन पण तुटले आणि प्रांजल त्याच्यात बसली होती, तर ती प्रांजलने चेनच तोडून टाकलं. नंतर प्रांजलच्या पप्पांनी बसवून दिली, पण ती काय राहतच नव्हती. तर आता सगळं घेतले. आंबे पण घ्यायचे होते, पण आंबे कसे पिकलेले होते आणि ते तिथपर्यंत टोकरीत राहणार नाही राहणार, त्याचं लवकर वास येतो. मग बघा पिशवीचा बंद बी तुटला, चेन बी तुटली. तर हे बघा असलं घेतलं आहे आता. त्यानंतर शॉपिंगला म्हणजे कपडे वगैरे ठेवायला बॅग पण पाहिजे होती, कारण की इथून आम्ही मुंबईला जाणार, त्यामुळे कपडे वगैरे कशात ठेवणार. तर मग मोठी बॅग घेतली. ती बॅग बघायला दोन तास गेले, दोन तीन तास गेले आमचे. तर पहिले पण आम्ही बघून आलो होतो, ऑनलाईन घ्यायची का ऑफलाईन घ्यायची तेच काही कळत नव्हतं. पण शेवटी ऑफलाईनच घेतली, कारण की ऑनलाईन कधी येणार काय होणार, आणि त्यामुळे घेतलं. मग सगळं बॅग वगैरे घेऊन झालं आणि मग भूक लागली होती प्रांजलला पण आणि आम्हाला पण सगळ्यांना. तर म्हटलं चला थोडं थोडं काहीतरी पोटात टाकूया. तर आता आलो आहे आम्ही हॉटेलला, म्हटलं थोडं थोडं नाश्ता करून घेऊ आणि मग परत शॉपिंगला जाऊया. तर शॉपिंग म्हणजे अजून थोडं थोडं बाकी ते घ्यायचं आणि मग घरी जायचं आहे. तर काय काय घ्यायचं आहे ते बघा पुढे. तर बघा इथं प्रांजलला पाहिजे कोल्ड्रिंक्स आणि प्रांजल पिते आता कोल्ड्रिंक्स. आणि आम्ही काय काय सांगितलं ते पण दाखवते मी पुढे तुम्हाला. तर नाश्ता वगैरे करणार आहे आणि मग परत पुढचे कामं करणार आहे. अजून काही शॉपिंग करायची आहे. प्रांजलची खूप बडबड असती. आम्ही आलो आहे हॉटेलला, तर तिथं खूप आवाज होता जास्त नाही का, त्यामुळे ती काय बोलत होती हे पण कळत नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला व्हॉइस ओव्हर करून सगळं काय आहे ते तुम्हाला दाखवावं एक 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 गोष्टी. तर आता आम्ही मागवलं आहे म्हणजे नाही का ऑनियन उत्तप्पा ते मागवलं आहे, उत्तप्पा मागवलं आहे, परत पिझ्झा मागवलं आहे आणि डोसा पण मागवला आहे. तर बघू आता एक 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 टेस्ट करूया फटाफट. सँडविच पण मागवलं आहे. तर रियाच्या हातावरची मेहंदी खूप छान रंगली होती आणि छान वाटत होतं तिचे नेल्स वगैरे पण. तर चला आता पटापट भूक लागली आहे प्रांजलला, तर भूक लागली आहे, प्रांजल तर स्टार्ट झाली आहे. तर चला आता आम्ही पटपट नाश्ता वगैरे करतो. आणि कसं आहे बाहेर आलं तर थोडंसं बाहेरचं खाण्यातच येतं, नाही खाल्लं पाहिजे बाहेरचं, पण बाहेर गेल्यावरती तर खा खाण्यात येतंच. जरा सँडविच पण आलं आहे मस्तपैकी, त्याच्यानंतर पिझ्झा पण आला आहे. तर आता आम्ही मस्तपैकी खाऊन घेतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.